माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही. पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असताना धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय, असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलंय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय?
Thank you, thank you. चला बाय.
म्हणजे ऑफिसमध्ये
हा, बर बर, बोला.
अमोल मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी.
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरी त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तो सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर तू बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
डिलीट करू नये तो डेटा. हो.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVM मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी घेऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय आणि गणपती चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते, कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
मी असं
वाल्मिक अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही, किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय?
Thank you, thank you. चला बाय.
म्हणजे ऑफिसमध्ये बोलावलं मोकळं.
हा बर बर बोला.
तर आज अमोल मिटकरी यांनी भेट घेतली, नेमकी
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे.
अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत.
सर डिलीट करू नये तो डेटा. हो
बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजे आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं.
बोला बोला.
म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ईव्हीएम मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्यिक संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय अनेक गणपती, चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते. कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
मी असं म्हणणार आहे की
वाल्मिक अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं हे असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय.
असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही, किंवा आजही मी आता म्हटलंय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय
Thank you, thank you. चला साहेब,
म्हणजे ऑफिसमध्ये
हा बर बर बोला.
अमोल मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी.
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरी त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. परंतु बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला.
डिलीट करू नये तो डेटा.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन
बोला बोला.
त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVM मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय आणि गणपती चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते, कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
मी असं म्हणणार आहे की
वंचित अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही. पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय
Thank you, thank you. चला
म्हणजे ऑफिसमध्ये बोलावलं मोकळं.
हा बर बर बोला.
अमोल मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी.
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन, मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर EVM मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत.
डिलीट करू नये तो डेटा. हो.
बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर EVM वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
मी असं म्हणणार आहे की EVMच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे EVM एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याच बरोबर ज्या EVM मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा EVM कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजे आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं.
बोला बोला.
म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVM मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी घेऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय अनेक गणपती, चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते, कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
ते मी असं म्हणणार आहे की
वंचित त्यांना मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलंय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय?
Thank you, thank you. चला साहेब,
म्हणजे ऑफिसमध्ये बोलावलं मोकळं.
हा बर बर बोला.
तर आज
यांनी भेट घेतली नेमकी.
ते माझ्या बस झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तो सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत.
डिलीट करू नये तो डेटा. हो.
बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नव ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं.
बोला बोला.
म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ईव्हीएम मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय आणि गणपती चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते. कसं पाहताय एकंदरीत या धार्मिक विषयाकडे?
ते मी असं म्हणणार आहे की
वंचित मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही. पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असताना धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय
Thank you, thank you. चला
म्हणजे ऑफिसमध्ये
हा बर बर बोला.
तर आज अमोल मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी की
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरी त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत.
डिलीट करू नये तो डेटा. हो.
बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे
बोला बोला.
नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVM मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी घेऊ शकतो.
वादग्रस्त आर्म डीलर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय अनेक गणपती, चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते, कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
ते मी असं म्हणणार आहे की
वंचित अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणारं धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही, किंवा आजही मी आता म्हटलंय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर, मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय
Thank you, thank you. चला बाय.
म्हणजे ऑफिसमध्ये बोलावलं मोकळं.
हा बर बर बोला.
तर आज अमोल मिटकरी यांनी भेट घेतली नेमकी की
ते माझ्या बर झालं तुमचा प्रश्न. अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत. मुंबईत आले भेटतात, अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात. जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्या मार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे.
अशी असणारी परिस्थिती.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत.
सर? डिलीट करू नये तो डेटा. हो.
बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शन नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला.
मी असं म्हणणार आहे की ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या ईव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत.